नमस्कार सर्वांना. जीवन एक अश्वमेध या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. I hope तुम्ही सर्व छान असतील अशी आशा करतो, कारण सर्वांनी छान असायलाच पाहिजे. मित्रांनो, जीवन जगत असताना उतार चढाव आपल्या आयुष्यात येत असतात. थोड्या क्षणासाठी माणूस खचतो, परत नंतर त्याचं जे रुटीन असतं ते चालू होतं. कधी एकांतात विचार केलाय काय की माणसाचा जो विचार असतो तो एका क्षणात पण बदलतो, मानसिकता बदलते, बोलण्याचं जे पद्धत असते ते बदलते. असं बरेचदा होतं की सर्व चांगलं चालू असतं, जो जीवनाचा प्रपंच आपला जीवनात जो प्रपंच चालू असतो तो व्यवस्थित चालू असतो आणि ठराविक वेळेत सर्व ब्लॉक होतं. म्हणजे जे आपण चांगले दिवस असतात, वाईट दिवसाला सुरुवात होते. त्या वाईट दिवसामध्ये आपल्याला असं वाटतं की आता काय करावं, काय नाही करावं, असे विचार येतात. थोड्या क्षणासाठी आपण मंत्रमुग्ध होतो की आता वर्ष जाणार आहे, आता वर्ष संपणार आहे, आज वर्षाचा शेवटचा दिवस, उद्यापासून वर्ष बदलेल, महिना बदलेल, सर्व काही लाईफ चेंजिंग जो परफॉर्मन्स आहे आपला जीवनाचा तो व्यवस्थित रुटीन बदलेल. कोणी काय प्लॅन करणार, कोणी कसा प्लॅन करणार, ते ज्याच्या त्याच्या हिशोबाने तो ठरवेल. पण विचार बदलायला हवा. आता मी असं का बोलतोय तुम्हाला थोड्या वेळात कळेलच. पण कुठेतरी आपल्या भारतामध्ये किंवा भारताबाहेर अशा घटना घडत आहेत की त्याने मन सुन्न होतं आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना पण घडत आहेत. मग आपण खरंच माणूस म्हणून आपल्या माणसाची जी खरी ओळख आहे ते सिद्ध करतो काय? छोट्या छोट्या गोष्टीला मनामध्ये जागा देऊन त्याचं एका एका वेगळ्या घटनेत रूपांतर करून माणूस म्हणून घेण्याचा आपल्याला हक्क आहे का?
मित्रांनो, सध्याची परिस्थिती खूप गंभीर आहे. देशामध्ये असू द्या या देशाबाहेर असू द्या. चालू घडामोडीवर बोलायचं झालं तर परवा अशी घटना घडली की त्याने ती घटनाच अशी विकृत स्वरूपाची घडली की मी नाव, व्यक्तिविशेष काही घेणार नाही, पण तुम्ही समजूतदार आहात, तुम्हाला विषय कळला असेल की मी कोणत्या विषयावरती बोलतोय. त्याने मन असं सुन्न झालं की विचार करावा लागला की असं का होतंय? खरंच आपण माणूस म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. माणसाची तुलना बुद्धी बुद्धिमत्ता एवढी सक्षम आहे की आपण जसं ठरवतो आपण तेच करतो. पण कुठेतरी काहीतरी चुकतं आणि जे गणित आहे ते आपलं ढासळतं. मग स्वतःला बुद्धिमान समजून घेण्याचा जे आपल्याला अट्टहास असतो तो खरोखर आपण करायला पाहिजे काय? कधी विचार येतो की खरंच असं व्हायला पाहिजे काय? चांगल्या विचारांचा प्रभाव कमी होत चाललेला आहे. माणसात माणुसकी शिल्लक राहिली नाही. जो तो त्या त्या वेळेनुसार काहीतरी एक वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामध्ये सामाजिकदृष्ट्या बघितलं तर प्रत्येकजण आपल्याला स्वतःला मोठं करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी विचार महत्त्वाचा असतो, आचरण महत्त्वाचं असतं. परिस्थिती एवढी बिकट आहे की कोण काय करेल, कधी करेल, कसं करेल, कोणत्या स्वरूपात असेल आणि आयुष्य आपल्या पुढे काय मांडून ठेवणार आहे याचा विचार व्हायलाच पाहिजे. त्यासाठी मेंटली प्रिपेअर आपण व्हायला पाहिजे की असं आपल्यासोबत होऊ नये यासाठी आपण कोणत्या गोष्टीचा अवलंब केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे. वाचनातून सर्वांना काही ना काही स्वरूपात माहिती मिळते.
मनाचं जसं आपण जसं एखाद्या इमारतीचं मेंटेनन्स करतो, डागडुजी करतो, काय असेल ते करतो, त्या स्वरूपात आपल्या मनाचं जडणघडण पण व्हायला पाहिजे. त्यासाठी मी तुमचा मित्र एक छोटासा प्रयत्न करतोय की समाज कोणत्या स्वरूपात, म्हणजे समाजाचा जो पाया आहे तो ढासळतोय. चांगले विचार राहिले नाही शिल्लक, चांगले आचरण राहिलं नाही, मोठ्या माणसांचा मान सन्मान काय असेल ते शिल्लक राहिलं नाही. जो तो फक्त आपल्याला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासोबतच तुम्ही जे थंबनेल बघितलं असेल, विचार बदला आणि जग बदलेल. कारण एक छोटी सुरुवात, तुमचं अस्तित्व, तुम्ही काय आहेत, कशासाठी जगत आहेत, तेच आजकाल कोणाला कळत नाही. जो तो फक्त प्रपंच, एखादा जॉब असेल तो, आणि त्या बेडूक असतं त्याप्रमाणे जीवनाचं चक्र चालू आहे. या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे. चालू घडामोडीवर जर सांगायचं झालं तर विचार बदला, जग बदलेल. मी असं का बोललो? या पाठीमागे काही एक छोटीशी कथा लपलेली आहे. परवा असं काही झालेलं आहे, ते तुम्ही बातमी बघितली असेल किंवा नाही बघितली असेल, की सामाजिकदृष्ट्या असं काही गोष्टी घडतात की त्याने मन सुन्नच होतं. व्यक्तिविशेष किंवा मी कोणाचं नाव नाही घेणार, पण त्यामध्ये असं घडलं की मुलगा परदेशात आहे, त्याला चांगलं पॅकेज आहे आणि एका फ्लॅटमध्ये आई आणि वडील राहतात. मुलगा आईबाबांकडे बघतच नाही. झालं असं की नियतीचा खेळ असा झाला की त्या फ्लॅटमध्ये आई आणि बाबा चक्क मरून 20 ते 30 दिवस झाले. त्यांची जी बॉडी असते ते जमिनीला लागली. मुलाला काहीच माहीत नाही.
शेजारी पाजारी जे असतील, भावकी असेल, त्यांना सुद्धा माहीत नाही. ही जी गोष्ट आहे, ही जी म्हणजे हे काही घडलं, हा जो प्रकार घडला, यातून आपण एकच घ्यायला पाहिजे की असं का होत आहे? कुठेतरी विचार कमी पडतात आहे, संस्कार कमी पडत आहे, समजून घेणे ही भावनाच राहिली नाही. आणि खूप म्हणजे असं ऐकलं किंवा कानावर असं पडलं किंवा आपण बघितलं तर असं वाटतं की खरंच कुठेतरी संस्काराची कमी आहे. लोक पैसा आणि फक्त पैशाला प्राधान्य देतात, महत्त्व देतात. जीवन जगत असताना पैसा महत्त्वाचा आहे, त्यासोबतच नाती पण महत्त्वाचं आहे. आणि आई आणि बाबा या जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. मग त्यांना महत्त्व आजची तरुण पिढी कमी देते. त्यांना समजून घेत नाही, त्यांच्याशी व्यवस्थित बोलत नाही. त्यांचं काय दुःख असेल, काय त्यांच्या भावना असतील, त्या समजून घेण्यामध्ये कुठेतरी कमतरता भासते. पण या घटना अशी घटना घडली की ती अक्षरशः मन पिळवून टाकणारी घडली. मग याचा विचार आजच्या तरुण पिढीने केला पाहिजे. पैशासोबतच आजच्या पिढीला संस्कार शिकवले गेले पाहिजे. आचरण शिकवलं गेलं पाहिजे. तरच कुठेतरी ह्या ज्या घटना घडतात सभोवताली त्या कमी होतील. आणि सोबतच जो समाज आहे तो पण जागृत होईल. कारण या जगामध्ये, या जीवनाच्या प्रवासात कोणी कोणाचं नसतं. ते बोलतात ना, ज्याचं जळतं त्यालाच कळतं की ते दुःख काय आहे. म्हणजे त्याच्यासोबत जे झालेलं आहे त्याच व्यक्तीला कळतं की आपलं दुःख काय आहे. मग जोपर्यंत आपल्यासोबत ती घटना होत नाही किंवा इतरांसोबत जे घडत नाही तोपर्यंत आपले डोळे उघडत नाही. म्हणून आपले विचार बदलायला पाहिजे. सर्वांनी एकमेकांची काळजी घ्यायला पाहिजे. मग तो आपला असो की परका असो. म्हणजे प्रत्येकजण माणूस म्हणून तरी माणुसकी जिवंत असायला पाहिजे असं मला वाटतं. कुठेतरी या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे. तो आजकाल होत नाही.
मित्रांनो, आजच्यासाठी फक्त एवढंच. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तुम्ही जीवन एक अश्वमेध या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.